रागाच्या भरात पैशांसाठी किंवा मालमत्तेच्या वादातून खून, मारामारी असे प्रकार माणसाच्या हातातून घडत असतात. अशा गुन्हेगारांना शिक्षाही दिली जाते. पण केवळ मजा वाटते म्हणून बलात्कार आणि खून करण्याची चटक एखाद्याला लागली तर तुम्ही काय म्हणाल? एका नराधमानं मजा म्हणून प्रथम स्वतःच्या बायकोला ठार मारलं, त्यानंतर त्याला असं करण्याची चटकच लागली आणि त्यानं दोन वर्षात तब्बल बेचाळीस महिलांची बलात्कार आणि हत्या केली. पण शेवटी तो सिरियल किलर केनियाच्या पोलिसांच्या तावडीत सापडला. या घटनेमुळं संपूर्ण केनियात खळबळ माजली. दुपट्टा किलर महानंद नाईकनं पंधरा वर्षात सोळा महिलांची हत्या केल्याची बातमी झळकल्यानंतर दोन हजार नऊ साली गोव्यात खळबळ माजली होती. अतिशय थंड माथ्यानं तरुणींना प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांची हत्या करण्याचा त्याला छंद लागला होता. पण त्याहूनही क्रूर नराधम आता केनियात सापडलाय. या नराधमानं अवघ्या दोन वर्षांत बेचाळीस महिलांची हत्या केल्याचं उघडकीस आलंय. केनियाच्या पोलिसांनी त्याच्या आता मुसक्या आवळल्या आहेत. पोलिसांनी जेव्हा त्याला या कृत्याबद्दल विचारलं तेव्हा केवळ मजा वाटते म्हणून अशी कृत्य करत असल्याचा जबाब त्यानं दिलाय. म्हणूनच एखादी व्यक्ती इतकी क्रूर कशी असू शकते असा प्रश्न आता उपस्थित झालाय. आश्चर्य म्हणजे सहा महिलांचे मृतदेह त्यानं एका police स्थानकाच्या जवळील कचरा आगारात फेकले होते. दोन वर्षांपासून हा मृतदेह फेकत होता तरी त्याचा पत्ता पोलिसांना लागला नाही. केनियाचे गुन्हा अन्वेषण शाखेचे संचालक मोहम्मद अमीन यांनी या नराधमाची माहिती प्रसारमाध्यमांना दिली. तेहतीस वर्षीय कॉलिन्स जुमानी खालुशा हा महिलांना फूस लावायचा आणि नंतर त्यांची हत्या करायचा. युरो येथील फुटबॉल सामन्यांची फायनल पाहण्यासाठी गेला असता दोन दिवसांपूर्वी पहाटे तीन वाजता एका क्लबमध्ये बाहेर पडताना त्याला अटक करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी चौकशी केली असता त्यानं सर्व खून केल्याची कबुली दिली. हत्येनंतर तो मृतदेह डम्पिंग साईटवर फेकत असे. पोलिसांनी तपास केल्यानंतर आतापर्यंत केवळ नऊ मृतदेह सापडले आहेत. मृतदेह अत्यंत कुजलेल्या अवस्थेत आहेत. काहींचे तुकडे करून गोण्यांमध्ये भरून फेकून देण्यात आले होते. खून केल्यानंतर तो थंड डोक्यानं समाजात वावरायचा. दोन वर्ष त्यानं हे सत्र सुरू ठेवलं होतं, पण कोणालाच त्याच्यावर संशय आला नाही. हे आणखीन एक आश्चर्य. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तो सिरियल किलर आहे. तो भाड्याच्या घरात राहतो. जेव्हा police त्याच्या खोलीत गेले तेव्हा तिथं त्यांना एक चाकू, बारा नायलॉनची पोती, दोन रबरी हातमोजे, एक हार्ड ड्राईव्ह आणि आठ स्मार्टफोन सापडले. या नराधमानं पहिली हत्या आपल्या पत्नीचीच केली होती. पत्नीचा गळा दाबून त्यानं खून केला आणि त्यानंतर तिच्या मृतदेहाचे तुकडे केले. ते गोण्यांमध्ये भरून डम्पिंग साईटवर नेऊन फेकले. यात त्याला असुरी आनंद वाटला. त्यानंतर त्यानं असंच करण्याचं सत्र चालू ठेवलं. पुढे त्यानं महिलांना प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांचा उपभोग घेऊन त्यांना ठार मारण्याचं सत्र सुरू केलं. केनियाची राजधानी नैरोबीमधील एका खाणीत त्यानं टाकलेले सहा महिलांचे मृतदेह सापडले आहेत.
ही एक डम्पिंग साईट होती जिथं लोक कचरा टाकत असत. याच ठिकाणाजवळ एक police स्थानकही आहे. आता या ठिकाणी ही व्यक्ती दोन वर्षांपासून मृतदेह फेकत होती, तरी कोणालाच त्याचा सुगावा लागला नाही, हे आश्चर्य आहे. अशाच ताज्या बातम्या नेमक्या शब्दात जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.